सोलापूर महानगरपालिका मुख्य मंडई अधीक्षक आणि अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेतील मुख्य मंडई अधीक्षक आणि अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या अध्यक्षतेखाली सहाय्यक आयुक्त तथा नियंत्रण अधिकारी भोसले तसंच सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक दोंतुल यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोपाळ पिडगुलवार, दाविद शिरशेट्टी, राजेंद्र बाबरे, उमेश गायकवाड, BS Patil, Prathamesh Hirapure, Akshay Bangar, Kattimani, Dongre, Kadam, Shaikh, Talbhandare यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खरटमल यांनी केलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त भोसले, बाबरे, पिडगुलकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार प्रदर्शन गोपाळ पिडगुलकर यांनी केलं. या प्रसंगी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
तिच्या आयुष्यातले सर्व कार्यकाळ हे आपण सेवेत घातलेला असतो आणि ही सेवा देत असताना आपण आपल्या कुटुंबाचा विचार न करता ही सेवा प्रामाणिकपणे बजावत असतो. अशा वेळी आता भाषणामध्ये त्यांच्याबाबत जे गौरवोद्गार काढले त्यामध्ये त्यांच्यावर बऱ्यापैकी काही वर्षात अन्याय झालेला आहे. ठीक आहे, काल परतवे त्या त्यावेळेचा सेन्स पाहता ते ते निर्णय त्या त्यावेळेचे प्रशासकीय अधिकारी घेतात. तथापि जगन्नाथ बनसोडेचा माझा अनुभव फार चांगला आहे. त्यांच्याकडे ज्या ज्यावेळी ज्या ज्या कार्याची जबाबदारी दिली गेली ती त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे पार पाडली. मी गेल्या
सेवानिवृत्त होत आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर ही सेकंड इनिंग्स ज्याला आपण म्हणू शकतो तर ती सुरू होते आणि त्यामध्ये जास्तीत जास्त वेळ हा परिवारासाठी जो इतके दिवस देता आलेला नसतो, त्यांच्या मुलं मुली नातवंड वगैरे जे काय असतील अपदेष्ट, त्या सर्वांच्या प्रती ते वेळ आता देऊ शकतात, जे की इतके वर्ष देऊ शकत नव्हते. पण त्यांची तशी इच्छा आहे असं दिसत नाही, त्यांची इच्छा काही वेगळीच असं दिसते, पण काय हरकत नाही. त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी, कारण आता हे वय असं असतं, कारण सरकारने 58 का ठेवली निवृत्तीचं वय, तर काहीतरी त्याला गणित असेल. 58 वगैरे असं म्हणजे 57, 50, 60, 56 असं काहीतरी न करता 58 ठीक आहे. तर एक आयुष्याच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी विशेष काळजी घ्यावी.
सेवानिवृत्तीचा सत्कार सोहळा या ठिकाणी त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्याचप्रमाणे मंडई विभागातील कर्मचारी, अतिक्रमण विभागातील कर्मचारी, UCDमधील आणि माझ्या परिवाराच्या समवेत हा जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्यामध्ये मंडई विभागाच्या वतीने सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम घडवून आणला.